नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. JP's रांगोळी आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, आज मला करायची होती भरलेली शिमला मिरची. तर सारणासाठी मी इथे आधी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी तडतडली की त्याच्यात एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांद्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर जर अशी छान परतली की त्याचा वास पण छान येतो भाजीला. कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. कांदा छान परतला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, 2 चमचे मी इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे काळा मसाला टाकलेला आहे, एक मोठा चमचा इथे धण्याची पूड टाकलेली आहे. आता हे छान परतवलं की त्याच्यात पाव चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो टाकलेला आहे. शिमला मिरचीचा देठाकडचा जो भाग असतो आपण काढून टाकतो, तर तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. 4 बटाटे इथे मी उकडवून घेतलेले होते, ते पण ह्या भाजीत टाकलेले आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता रंग मस्त आलेला आहे भाजीला. थोडंसं परत मीठ टाकणार आहे. मीठ अंदाज घेऊनच टाकायचं आहे, कारण आपण कांद्यात पण मीठ टाकलेलं आहे. वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. आता ज्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये ही भाजी स्टफ करायची आहे. ज्या कढईत भाजी केली त्याच कढईत थोडंसं तेल टाकून आता ह्या मिरच्या मी त्याच्यात टाकणार आहे आणि झाकण ठेवून गॅस बारीक करून छान अशी वाफ येऊ देणार आहे. मंडळी, माझ्या रेसिपीज, माझ्या रांगोळी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. गॅस बारीकच ठेवायचा आहे. गॅस मोठा केला तर मिरच्या जळण्याची शक्यता असते. भाजी आता दुसऱ्या भांड्यात आपण काढून घेऊयात. ही भाजी पोळीसोबत, भाकरी सोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.